कुठं निघालात इथंच राहायचंय आता लेकरू सांभाळत.
नाही तू माझ्या लेकराला मायापासून लांब करायचं तो लेकरू तुला लांब करीन तुला एक झाले ते माझ्या लेकरं लांब करायला लागलीस मायापासून तुला ओपत नाही
काय लांब नाही तर माझ्या लेकरं चांगलं सिटीमध्ये लेकरं शिकवले बरोबर लेकरं चांगलेच मायबाप पाहतात असं काय नाही.
ही पोर अरे स्वतःच घर तर स्वतःच घरच असतंय
मग इथं राहायला काय झालंय? आता भाड्यात राहतो बरोबर आहे बघ, पण आपल्याला काम धंदे नाही गावाकडं.
अरे तुम्ही चला
आणि जाऊन खावा काय मग माती का त्या वावरात
इथं काय नाही खरं
अरे गावाकडं कामं नसते ताई.
हे काय खरं नाही आपलं स्वतःच घर आहे चांगलं सगळे चला.
ते लेकरांना शिक्षण चांगलं भेटत नाही नाही तिथं काम धंदे आहेत, मग कसं पुढं वाढत मग
आता अरे ते आपले लेकर बाळत आपलं घरदार आहे इकडं काय खरंय
त्यांना ना लेकरांपासून लांब राहायला आवडायला आता.
तुम्ही चला नाही तुम्ही चला सगळे संगच माया मी तुम्हाला घ्यायला आले
तुला एकटं तुला एकटं राहू वाटायले का?
बापू आता डोक्याला हाणून घ्यायचं कामच आहे फक्त आता.
चल रे तू गावाला
कुठं? काय नाही गावाला जायचं.
या काट्टीपासून लांब रा ठेवायला ठेवायली मायापासून तुला
लांब म्हणजे हे शिकवायला आले होते वाटतं ते नाशिकला मला वाटलं की कुठं चांगलं करायला आलं आपलं.
या काट्टीमुळे तू इथं राहायला लागलास मला सोडून शिनी मोका आहे
हो. नाही तुझ्या मग अरे तू तुला पण घेऊन चाललोत ना आम्ही.
तुम्हाला कसं अनपड करून ठेवलंय तसं आपल्या पुढच्या लेकरांनाही अनपड करून ठेवायचं त्यांचा प्लॅन आहे.
नाही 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 इकडं नाही आता तुम्हाला सगळ्याला घेऊन चालले मी
तू इकडे इकडेच राह आता तू.
तुम्हाला इथंच राहायचे जायचे
ह्या तुला दुसरी बायको करून देते मी लग्नाने चांगल हे टाकून दे काय नाही चांगल
टाकून दे. आता छप्पन काय काय करा तुम्ही असं टाकून देत देत.
हो हिचं ऐकून शिनी राहायला नाशिकला
चल ना वावर करू ना आपण गावाकडे जाऊ ना.
वावर गटूळ येत नाही मला आणि तुम्हाला कोणतं येत आहे वावर करायला आणि यांना काय काम होणार आहे आता?
शिकन ना हळूहळू.
काय शिकायचंय बो गपचूप इथं सिटीमध्ये काम धंदे केले तर लेकरं वाटतं चांगले शिकतात.
शिकत आहे वावरातलं काम काय नाही पेरून घ्यायचे ट्रॅक्टर आणि सारा माल येतोय घरी आणि साऱ्या गड्ड्या येतात हातात
आणि सहा महिन्यानंतर तिथं का पाणी नाही ना काय कसं वावर करावं तिथं?
मी आहे मी का मेली का मी हे ना सांगायला पण पण तो आहार तेच करीन
जैसी करणी वैसी भरणी कळालं का?
हा
काय भरणे नाही मी चांगलाच विचार करायला असं थोडी नाही त्यांना पण आपल्यासोबत ठेवायचं म्हणते ना मी कुठं म्हणते त्यांना पाठवून द्या.
ती नाही राहायचं म्हणती ना पण.
त्या वावराचं काय करायचं घरदार आहे तिकडं
वावर आहे ना घरी.
पण कामधंदे नाही येत ना आपण शिकल सवरून लोक इथं वावरामध्ये काय करायचंय?
तिला इथं करमत नाही ना सिटीमध्ये तिला जाऊ दे ना मग जायचं म्हणते तिथं.
जाते मी आता
जा मग तुम्ही लेकरू सांभाळा माझं मग.
मग आई आई एकटी तू राहशील का तिथे एकटी?
राहीन मी मला पैसे भाडे लागल दहा दहा हजार रुपये दोघ जण भाडा वीस हजार महिन्याला हा.
त्यांना सवय पडली एकटे राहायचे भूतावानी एकटे गेल्यावर. बापो काय वीस हजार लागेल खायला त्यांना तीन हजार रुपये आपला होतंय पूर्ण
हो मला पोरी सोरी आहेत ना मी कुठं वांज आहे
आता काय म्हणावं आता वीस हजार रुपये आपल्याकडे आहेत का तिथे जाऊन जर राहिलं का आपण वीस हजार देऊ शकतोय का मग गावाकडे गेल्यावर?
एक काम करत आहे तू आठ चार रोज येऊन राहत जाय.
बर
आणि जेव्हा तुला नाही करमायला तेव्हा मला सांग मग मी तुला घेऊन येईन.
बर
आता कटकटी नका करू शांती राहा.
पण मला जायचंय
आता नेऊन घालीन ना मी तुला नाही म्हणलं का फक्त तुम्ही भांडण नका.
बर बर.
आताच नाही आताच आताच नाही.
नाही राहू दे तिला आठ दहा दिवस.